ज्यावेळी औरंग्यानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्या औरंग्याच्या मनात गोविंदाबद्दल भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढे संभाजीला मानणारे पैदाच होऊ नये. म्हणूनच औरंग्या भयंकर चिडूनच गोविंदावर बोलला, कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कुणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते शव गिधडांनी खावे. पण तसं तर काही घडलं नव्हतं. आज गोविंदाने असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती. आज गोविंदाने असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची एवढं मोठं साम्राज्य, एवढी अफाट सेना सर्व त्याला अगदी हास्यास्पद वाटत होतं. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना कैद केलं. अपने मृत्यु को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना. यह बात याद रहे कि कोई गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे, असा औरंग्या म्हणाला. गोविंदा विचार करत होता, माझ्या संभाजी महाराजांना, माझ्या राजाला कसं या काळकोठडीत ठेवलं, ते कसे राहिले? अन्न नाही, पाणी नाही, फक्त आणि फक्त वेदना दिल्या या औरंग्याने. आपल्यालाच एवढा त्रास होतोय तर राजांना किती त्रास झाला असेल. कदाचित माझ्या राजाला, अन्नदात्यालाही हाच त्रास झेलावा लागला असेल. हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस. औरंग्याही विचार करत होता, त्या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता. असाच एक दिवस उजाडला. बादशहाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी आणि त्यालाच विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहे. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचे होऊ शकत नाही, यामध्ये आणखी काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यामध्ये जवळजवळ अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी गौऱ्या आणल्या होत्या तर कोणी धडसकट शिवले. त्यातच त्या अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजींनी चांगली तरणी तरणी पोरं गोफनगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभी केली होती आणि प्रत्येक मुलांना आदेश दिला होता की जर कोणी औरंग्याचे सैनिक दिसले तर त्यांचे गोपनीवर असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडली पाहिजेत. आपल्या राजाच्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही याची काळजी घेतली गेली. इतर नेत्यांची मुलं अंत्यसंस्काराच्या जागेवर आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला, परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला. त्यातच दामाजीनं गोरखनाथाला विचारलं, जर हे प्रेत अर्धवट आहे तसंच जमिनीत पुरलं तर अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही ना?
सैनिकांना चाहूल लागली तर आपली खैर नाही. शेवटी नाथांनी सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत. शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला आणि त्यामध्ये संभाजी राजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला. नाथांनी सांगितलं की असं काहीच होणार नाही, कारण आपण हे शरीर बेवारस सोडलं नाही, याचे यथाविधी यथोचित संस्कार केलेले आहेत. पुन्हा औरंग्या त्या अंधाऱ्या काळं कोठडीत आला. तसं तो गोविंदाला पुन्हा विचारू लागला की ज्यावेळी संभाजी अंत्यसंस्कार केले ते काम काही एकट्याचं नाही, ते काम इतरही गावातल्या माणसांचं असावं. तसा तो त्याला म्हणाला की हे गोविंदा, तुझ्या ह्या कटात कोण कोण सहभागी आहे? गोविंदा काहीच बोलला नाही. तर तो औरंग्या पुन्हा पुन्हा म्हणू लागला, पहा, तू जर मला याबद्दल पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि तुला सोडूनही देईल. कदाचित गोविंदाने त्याच्या अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्याने चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, गोविंदा न त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजेरा दिला नाही. त्याला बरंच वैषम्य वाटलं. त्यातच त्यानं आपल्याशी पाहायला त्याच्या हातात पायात बेड्या टाकण्यात आल्या आणि त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदी एका खांबाला बांधण्यात आलं. स्वतः संभाजी राजाच्या आदेशानं इतरांना मारलं होतं. आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं. तो चाबुकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता. अगदी असह्य होत होता. त्यातच गोविंदाच्या शरीराची त्या चाबुकाचा फटका पडत त्यावेळी अंगार होत असत. पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजीराजासाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता. तसा औरंग्या म्हणाला, साले बोल, जल्दी बोल, और कौन कौन था तेरे साथ? फिर भी गोविंद खामोश रहा. विचार करू लागला की थोड्याच वेळात तो रक्तबंबाळ झाला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं. तसा औरंग्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापट्या मारू लागला. पण त्याने त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला, गोविंद्या, तुझे बताना ही होगा, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होते. परंतु गोविंदा काहीच बोलला नाही. हे पाहून औरंग्या आणखी वैतागला. याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं. तसा तो विचार करू लागला. तशी त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्याने आदेश काढला की त्या गोविंदाला घेऊन जा आणि पुन्हा काळ कोठडीत टाकावं. त्याला आजपासून अन्न पाणी देऊ नका. दुसरा दिवस उजाडला. काल त्याला अन्न पाणी दिलं नाही, तसं तो अन्न पाण्यावाचून तडपत होता. आज औरंग्या पुन्हा त्या काळकोठडीत जवळ आला. म्हणाला, सांगतोस की नाही गोविंदा, कोण कोण होतं तुला मदत करायला?
तेव्हा गोविंदाने त्या त्याच्याकडे कटाक्ष टाकला. तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मले मारू शकत नाही. माहिती आहे तुला, जर जरी मी मेलो तरी बी तू मरशील तडपू तडपू. हा जो राज आहे ना तो राजच राहील. जर राज तुले मालूम झाला नाही तर तुला बी रात्रीची झोप येणार नाही. तसा गोविंदा परत हसला आणि तिथून निघून गेला. काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंग्या आता रागानं लालबुंद होत होता. त्याला असं वाटत होतं की अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील होते ते सारे जण त्याच्यासमोर असावेत आणि त्याने त्या साऱ्यांना शिक्षा करावी, कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा तर झालीच पाहिजे. थोडा वेळ त्याने विचार करताच त्याला वाटले की कदाचित गोविंदा त्याला आपलं राज सांगेल काही दिवसांनी, पण त्याच्या आधीच जर त्याचा अन्न पाण्याविना जीव गेला तर हे राज कायमचं राजच राहील आणि त्याच्याबरोबर दफन होईल. त्यामुळे त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्याने बादशाने गोविंदाला काही दिवस जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलवून त्या काळ कोठडीत अन्न पाणी पोहोचवायला सुरुवात केली. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला आणि म्हणाला, एक सरकारी आदेश आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतः येऊन बादशाकडे माफी मागावी. बादशाह त्यांना खुल्या मनाने माफ करेल. सर्व गावालाच नाही तर पूर्ण पंचक्रोशीत माहिती होतं की त्या औरंग्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशाचा जो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होते. कोणी कोणाची नाव जागर केलं नाही. कोणीही बादशाचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजी राजाच्या अंत्यसंस्काराची मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई दोन गोष्टी बोलत येत आणि निघून जात, पण कुणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते. व तो गोविंदा एक नेता ठरला होता की ज्याने जाणून बुजून गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही त्यांनी केली नव्हती. फक्त दादाजी पाटलांजवळ एक विनंती केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी आणि माझ्या लेकरांचा सांभाळ करा. आज संपूर्ण गावानंही त्या त्या लोकांना त्रासून गेला होता.
त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना औरंग्यावर भरोसा नव्हता. वाटत होतं आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला क्षणोक्षण वाटत होतं की औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या काळं कोठडीत कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोरात हसत. ती माणसं कधी अंगावर तलवारीने जखमा द्यायचे आणि मुद्दामच रक्त गाळून त्यांना जणू मज्जा वाटत होती. मुद्दाम जखमी करत तर कधी तलवारीने मुंडकं छाटण्याची धमकी देत. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावं काहीच सुचत नव्हतं असं होऊन जात होतं. पण उपाय नव्हता. गोविंद असा व्यक्ती होता की ज्याला जाण होती की आपल्यासाठी आपल्या राजाने किती अमानवी यातना सहन केल्या आहेत. संभाजी राजाच्या प्रेताला स्वतः अग्नी तर दिली, हे तर भाग्याचं काम एका अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं असं गोविंदाला वाटलं. कारण आतापर्यंत या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्याला पाणीही दुरूनच पाजलं होतं. जरी त्या संभाजी राजानं एका किल्लेदाराची भूमिका त्याला दिली होती, ती त्याने पार पाडली होती. त्यानं जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजी राजाचे तुकडे गोळा केले आणि तसेच त्याला शिवून त्याचा दाह संस्कारही उरकवला होता. एवढंच नाही तर त्याला दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रीतसरपणे सांगितले. त्यामुळे की काय कोण्यातरी आपल्याच घरातल्या माणसानं ही माहिती औरंगजेबाला दिली आणि औरंग्याला माहिती होताच त्याने गोविंदाला अटक केली होती. आज गोविंदा काळ कोठडीत अंतिम घटका मोजत होता. निर्भीड छातीचा, न बोलक्या, त्याला कोणत्याही कशाच्याही गोष्टीचा पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होता होता. पण त्यानंतर पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्यानं एक एक करून ठार मारलं. शेवटी फितुरीमुळेच सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं. जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच नव्हे तर आपला भारतही कुठल्या कुठे असता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय शंभूराजे.